नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो, मी अमोल देशमुख तुमचं स्वागत करतो. आपलं मूल जर उद्या समजा मोठं झालं, त्याच्या हातात पैसा आला, पण त्याला पैशाची किंमतच जर नाही कळाली तर पैसा कमवणार पण तो टिकणार नाही आणि त्याचं भविष्य कसं घडवेल? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. मुलं पैसे खर्च करायला ना एक वस्तू असल्यासारखं समजतात. तुम्ही कितीही सांगितलं तरी त्यांना सेव्हिंग आणि बचत काय हे त्यांना बिलकुल समजून येत नाही. मार्केटमध्ये जर गेलो ना आपण तर पोरं रडून आरडून ओरडून वस्तू ज्या आहेत ना तर त्या मागतात. आपल्याकडे पैसा झाडावर लागतो का असं बोलून बोलून तुम्ही थकला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि आतून तुम्हाला भी भीती जर वाटत असेल की आपल्या पोराचा आर्थिक व्यवहार जो आहे तर तो भविष्यामध्ये व्यवस्थित राहणार नाही, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण या प्रश्नामध्ये तुम्हाला स्वतःचं घर दिसलं असेल. आजचा हा जो व्हिडिओ आहे, हा संवाद आहे, तुम्हाला आतून हलवून टाकणार आहे आणि पालक म्हणून तुमची भूमिका आणखी जी आहे ना तर ती आपण स्पष्ट करूया. पैसा म्हणजे काय हे मुलांना समजण्या इतपत जे आहे ना तर ते आपल्याला फोडून सांगणं आहे, उकल करून सांगणं आहे. पैसा म्हणजे कामाचा आणि घामाचा जो आहे ना तर तो केलेला मान आहे. आपण केलेल्या कामाला मिळणारा सन्मान म्हणजे पैसा आहे. पगार म्हणजे आपण महिनाभर केलेल्या कामाचं उत्तर आहे. सेव्हिंग म्हणजे उद्या आपलं संरक्षण करण्यासाठी आपण वाचवलेली संपत्ती आहे. आणि खर्च म्हणजे काय की बाबा आज ज्या गोष्टी लागणार आहेत आपल्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत तर त्याचं व्यवस्थापन. मुलांना आपण हे सांगितलं पाहिजे की पैसा म्हणजे काही फक्त नोट नाही आहे, ती घरातील प्रत्येकाच्या घामाचा एक आकार आहे, तो एक घामाचं एक प्रतीक आहे. मुलांना ना पैशाची किंमत नसते, कारण त्यांनी कधीही पैसे कमवण्यासाठी ना मेहनतच करावी लागलेली नसते. त्यांच्यासमोर पैसा जो आहे ना, म्हणजे त्यांना पैसे जे आहेत ना तर ते आई वडिलांच्या हातात दिसतात. त्यांना कधी कोणतंही घरभाडं म्हणा, बिल म्हणा किंवा ई एम आय म्हणा, किराणा, दूध, फी, ट्युशन याचा काहीही अनुभव नाही. म्हणून मुलांना काय वाटतं की बाबा आईबाप आपल्याला काढून देतात, आई पप्पा आपल्याला ज्यावेळेस मागेल त्यावेळेस काढून देतात, आपल्याला मिळतात आणि पैसे कधीच संपत नाही, असं त्यांना वाटतं. पण हे समजून सांगणं आपलं काम आहे, रागवायचं नाही, आणि रागाने पोरं शिकत नाही. मुलांना पैशाची किंमत शिकवण्यासाठी ना आपल्याला पहिली पायरी म्हणजे काय की बाबा जो घरचा जो आर्थिक व्यवहार आहे याच्यामधील जी पारदर्शकता आहे ती त्यांच्या नजरेस आणून देणं आहे. घरातील खर्च जो आहे ना तो तो लपवायचा नाही इथून पुढे, सगळं काही सांगायचं, पण त्यांना समजेल एवढंच सांगायचं. उदाहरणार्थ महिन्याला जर समजा घर खर्च बारा हजार रुपये आहे समजा, ठीक आहे, तीस रुपये लिटर दूध म्हणजे नऊशे ते हजार रुपये महिन्याला, फी, पोरांची फी, ट्युशन, पेट्रोल असेल, भाजी असेल, लाईट बिल असेल, या सगळ्यांचा जो हिशोब असतो ना तर या हिशोबाने पोरांच्या मनात जागरूकता येते.
आणि या जागरूकतेमुळे ना मुलांचे विचार बदलायला सुरुवात होते. म्हणून आता तुम्हाला प्रत्यक्ष पाऊल उचलायचं आहे. घरातली मुलांना जी छोटी छोटी जी व्यवहार आहे ना तर त्याची जबाबदारी द्या. उदाहरणार्थ जर पोरगा समजा आपला let's say की दहा ते अठरा वर्षाच्या जर आसपास असेल तर त्याला सांगायचं की या महिन्यात दूध आणि भाजीचे पैसे तुझ्या हाताने तू देणार, ठीक आहे. किंवा दर आठवड्याला किंवा दर महिन्याला किराणा सामानाची यादी जी आहे ना तर ती तुला लिहून ठेवायची आहे. म्हणजे या कामाने ना तो हिशोब ठेवायला शिकेल. आणि हिशोब म्हणजे पैशाचं मन आहे. मुलांना जर काम करायला लावलं तर पैशाची किंमत जी आहे ना तर ती त्यांना कळायला लावते. कारण बिना काही काम करता जर त्यांना पैसा मिळत राहिला तर पैशासाठी काम करायची गरज पडते हे त्यांना कधी उमगणारच नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याने जे कमवलं आहे तो खर्च करताना विचार करायला लागतो. आपलंही बघा ना, आपल्यालाही कधी कळालं पैसे, ज्यावेळेस आपण कमवायला लागलो आणि ज्यावेळेस खर्च करायची वेळ आली त्यावेळेस आपल्याला शिकलं ना, त्यावेळेसच आपण शिकलो ना की पैशाची काय व्हॅल्यू असते. म्हणून पोरांना छोटे छोटे काम द्या. जसं की आज घराची साफसफाई कर, ठीक आहे, आज झाडून काढायचं, ठीक आहे, सगळे कपाट दरवाजे सगळं काही जे ना तर ते स्वच्छ करायचं. स्वच्छ करशील तर तुला वीस रुपये देईल. दुसरं उदाहरण, जर समजा तू लहान्या भावाला किंवा लहान्या बहिणीला जर एक तास अभ्यास करायला बसवलं तर तुला मी दहा रुपये देईन. आणखी एखादं उदाहरण की बाबा घरामध्ये जर समजा काही रद्दी वगैरे असेल तर ती स्क्रॅपमध्ये विकायला घेऊन जा आणि तिथून जे पैसे आणशील ना तर तुला जी गोष्ट आवडती ना तर त्याच्यासाठी तू सेव्हिंग कर. पैशाचं जी व्हॅल्यू आहे ना <coughs> ही पैशाची व्हॅल्यू मुलांना तेव्हाच कळते ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की आपण हे कमवलं तरच आपल्याला मिळणार, आणि त्याच वेळेस ते त्यांना सगळ्यात जास्त समजतं. मी माझ्या घरात माझ्या मुलांसाठी तीन डब्बे पद्धत सुरू केलेली आहे. म्हणजे एक तीन आपले जे गल्ले असतात ना तर ते बनवलेले आहे. पहिला गल्ला त्यांच्या खर्चासाठी, चॉकलेटसाठी आणि छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्याच्यासाठी. दुसरा जो डबा आहे ना तर तो म्हणजे त्यांना जर काही मोठी गोष्टी पाहिजे असेल, let's say की आता माझ्या मुलांना ती याची गाडी पाहिजे, ती याची कशाची आपली ती बॅटरीवर चालणारी, तर त्याच्यासाठी मोठी वस्तू आहे, पाच सहा हजाराची वस्तू आहे, तर त्याच्यासाठी त्यांना बचत कशी करायची हे आतापासून शिकवावं लागतं, कारण भविष्यकाळ त्यांचा त्याच्यावरच आहे. आणि जो तिसरा जो गल्ला आहे तर तो गल्ला याच्यासाठी आहे की त्यांनी आयुष्यामध्ये शेअर करायलाही शिकलं पाहिजे. दानासाठी किंवा आपल्याला देवाने हे जे आयुष्य दिलेलं आहे तरी फक्त आपल्यासाठी नाही, आपल्यांना दुसऱ्यांसाठी पण काम करायचं आहे. गोरगरीब असतील, गोशाळा असतील, मंदिरासाठी असतील किंवा रस्त्याने जाता येणारे जे कुत्रं किंवा मांजरं असतात तर त्यांना बिस्किट म्हणा, पाणी म्हणा, दूध म्हणा, याच्यासारख्या गोष्टी जर त्यांच्या मनावर जर बिंबवल्या ना तर मुलांना म्हणजे स्वतःवरही विश्वास यायला लागतो. आणि ते म्हणतात ना की जसं गेम खेळतो आपण, गेम खेळल्यानंतर पहिली लेवल सोपी असते, दुसरी लेवल सोपी असते, नंतर जसं जशी लेवल जाते तसं तसं ते जे कॅरेक्टर आहे तर त्याला एक अपग्रेड मिळतं. तसं या गोष्टींनी पोरांचं जे कॅरेक्टर जे आहे ना तर ते खणकणारं बनतं, अपग्रेड होतं. आणि ही अपग्रेड करायची जिम्मेदारी आपली आहे आणि याच्यातूनच मुलं शिकतात. खर्च म्हणजे जेवढी आपल्याला आवश्यकता आहे तेवढाच व्हायला पाहिजे हे मुलांना शिकवलं पाहिजे. बचत कशी करायची, सेव्हिंग कशी करायची, मोठ्या गोष्टी जर आपल्याला घ्यायच्या असेल तर त्याच्यासाठी वाट पाहायला शिकवणं, वाट पाहायला लावणं म्हणजे त्यांना बचतीची किंमत राहते. आणि जर मुलांनी दानधर्म करायला जर समजा किंवा आपल्यातलं काही वाचवून दुसऱ्यांच्यासाठी जर देणं हे जर शिकवलं तर त्यांचं मन किती मोठं आहे हे सुद्धा म्हणजे आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. मुलांनी स्वतःच्या पैशातून जर समजा रस्त्याने जाणाऱ्या एखाद्या भिकाऱ्याला बिस्किट म्हणा किंवा पाणी दिलं ना तर त्याला पैशाचं महत्त्व काय आहे हे समजलेलं असतं. आणि मुलांना ना नाही म्हणायला देखील शिका प्रेमानं, म्हणजे आरडाओरड किंवा रागरा करून नाही. बाजारात किंवा मार्केटमध्ये पोर गेल्यानंतर काही मागतात आणि आपण तिथे म्हणतो मिळणार नाही, जा पडून राहा, नाही तर काही कर, हे चुकीचं आहे, बरोबर. त्याला सांगा, बघ तुला जे पाहिजे तू त्यासाठी हे जे करतोय रडतोय ना हे चुकीचं आहे. आपण पाहू ना तुला खरोखर त्याची गरज आहे का, आणि जर गरज असेल तर आपण पुढच्या महिन्यात काय करू की आपण जी बचत केलेली आहे किंवा सेव्हिंग केलेली आहे तर त्याच्यातून आपण तुला घेऊ. जर असं समजावून सांगितलं ना तर मुलांची लालच, आशा, अपेक्षा, इच्छा ज्या आहेत ना किंवा चाहूल जी आहे ना तर त्या कमी होतात आणि त्यांच्यामध्ये ना वाट पाहायची कला जी आहे ना तर ती येत असते. मुलांना दाखवायला लागेल की पैसा कमवणं कठीण आहे, पण त्याला <coughs> सॉरी <coughs> मुलांना दाखवणं आहे की पैसा कमवणं किती अवघड आहे, तर आणि तरच मुलं आपली शिकतील. म्हणजे एखाद्या दिवशी जर तुम्ही काही काम केलं असेल तर ते काम दाखवा. रोज आई दोन तास स्वयंपाक करते, वडील बाहेर आठ दहा तास बाहेर काम करतात, हे त्यांना समजलं दिसलं ना की मग त्यांना पैशाची किंमत कळायला लागते. घर सांभाळणं म्हणजे तासाभराचं काम नाही आहे, ते दिवसभराचं काम आहे. आणि आपण जे मिळवतो, आपण जे कमवतो ते सहजासहजी येत नाही, म्हणून त्याची काळजी घेतली तरच घर आनंदी असतं. हा संदेश जो आहे ना तो त्यांच्या मनात रुजला पाहिजे. मुलांना पैशाचा नैतिक वापर जो आहे तर तो शिकवावा लागणार आहे. पैसा कमवणं हे महत्त्वाचं आहे, पण स्वच्छ, प्रामाणिक आणि सन्मानाने कमवलेला पैसा अधिक महत्त्वाचा आहे. मुलांना शिकवलं पाहिजे की जगण्यात पैसा मिळवला नाही तर समस्या येतात, पण पैसा मिळवण्यासाठी सत्य, माणुसकी, घर आणि नाती जर सोडली किंवा नाती जर तोडली तर माणूस आतून संपतो.
आणि सगळ्यात शेवटचं सांगू, आपण स्वतः त्यांच्यासाठी एक जिवंत उदाहरण बनायचं. आपल्याला जर मुलांना काही गोष्ट शिकवण्यासाठी जर इतरांचं जर उदाहरण द्यावं लागलं तर आई वडील म्हणून आपण आपलं काम योग्य करतोय का? निदान आपण आयुष्यामध्ये एवढा तरी संघर्ष करायला पाहिजे की ज्यावेळेस उदाहरणं द्यायची आहेत ना तर त्यावेळेस आपल्याला इतरांचे कोणाची उदाहरणं द्यायची गरज नाही पडली पाहिजे. आपलं स्वतःचं उदाहरण मुलांना दिसलं पाहिजे. फालतू खर्च करणं थांबवायचं. आपण फालतू खर्च करतो, मॉलमध्ये जातो, मोबाईलमध्ये काही घर बसल्या काही ऑर्डर करतो आणि मग मुलांना सांगतो की पैशाची किंमत ठेव. हे कधीच चालत नाही. मुलं आपण कसं जगतो हे पाहून शिकतात. तुम्ही बचत केली, तुम्ही हिशोब ठेवला, तुम्ही जर सजग खर्च केला तर पोरं न बोलताही सगळं काही शिकतात आणि तुमचीच पद्धत जी आहेत ना तर ती स्वीकारतात. मुलांना पैसे देणं सोपं आहे, पण पैशाची किंमत शिकवणं जे आहे ना तर हेच पालकाची खरी संपत्ती आहे. पैसा संपेल, वस्तू तुटतील, फुटतील, काळ बदलेल, पण संस्कार पिढ्या उभा करतात. तुम्ही दिलेल्या पैशाची समज तुमच्या मुलाचं संपूर्ण जीवन घडवू शकते. म्हणून मुलं जी आहे ना तर ती आपल्यासारखीच असतात. आपण कसं वागतो तसंच ते शिकतात. आज आपण फक्त अभ्यास कसा करायला लावायचा याबद्दल बोलणार नाही.